नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशात तुम्ही सगळे बरे आहेत ना? श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे स्वामी समर्थांसाठी आपण नाशिकवरून जे ड्रेस मागवलं होतं ते तुमच्यासोबत आज आम्ही शेअर करणार आहोत. आम्हाला ड्रेस दिलेला आहे, त्यांचं नाव आहे आदरणीय श्री मुकुंद पिसे, नाशिक. तर त्यांनी आपल्याला खास श्री स्वामी समर्थांसाठी ड्रेस, फेटा, त्याचबरोबर हे दोन लोड असं दिलेलं आहे. आदरणीय श्री मुकुंद पिसे हे सर आहेत, शिक्षक. तर ते स्वतः फेटे बनवतात. त्यांची एक युनिक कला आहे, ती कला आज आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. अजून खास म्हणजे नाशिकमध्ये जे खंडोबा मंदिर आहे त्या खंडोबा देवासाठी त्यांनी मोठंच्या मोठं असं फेटा बनवून दिलेलं आहे. त्याचबरोबर राधाकृष्णाचं मंदिर तिथं आहे, तिथे सुद्धा त्यांनी फेटे बनवून दिले. आणि लग्नसराई जर चालू झाली ना, त्यांच्याकडे फेटेंचे भरपूर असे ऑर्डर असतात. तर तुम्हाला त्यांचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती देणारच आहे. नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे आवडते फेटे त्यांच्याकडनं मागवून घ्या. तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ड्रेस शिवून दिलेले आहेत. तर ते कोणते कोणते आहेत ते तुमच्यासोबत आम्ही आज शेअर करणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
चला आता आपण अनबॉक्सिंग करूया.
तर फायनली आपल्याला स्वामी समर्थसाठी आपण ड्रेस मागवले नाशिकवरून, ते आपण आता ओपन करून बघूया कशा प्रकारचे dress.
Unboxing unboxing.
Yes yes unboxing, yes you're right bro. तर मामाने बघा किती छान असं पॅक करून वगैरे पाठवलं व्यवस्थित स्वामी समर्थांचा ड्रेस. तर आपण बघूया कशा प्रकारचे ड्रेस आहेत. फोटो वगैरे पाठवले होते आणि आम्ही बघितलं होतं, <clears throat> पण शेवटी प्रत्यक्ष बघण्यामध्ये आणि फोटोमध्ये फरक असतो. तर आता आपण श्री स्वामी समर्थ म्हणून व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे बघ, आहे का नाही?
हे बघा, ते अनबॉक्सिंग ना असं बंद केलेलं होतं ते हे.
हम्म वाव. तर बघू शकता, हा हा फेटा फेटा
वाव, फेटा फेटा बघू कसं वाले माझ्या हातात. नवली आली, नवली आली, नवली आली, पप्पा नवली आली, पप्पा नवली आली, पप्पा पप्पा पप्पा.
हे असं कृष्णाचं आहे हो. आणि हे आपलं जे आपण हम्म ते एक ऑरेंज कलरचं आहे, हे एक आहे.
नाही, मला बसते पण नवली आली ले बाबा.
आणि हे खूप छान आहे. अजून एक कसलं काम, कोरीव काम आहे हे, एक नंबर.
आणि हे बघा
आणि हो अजून एक, आता आषाढी एकादशी येणार आहे, मी म्हणलं की थोडंसं तुकारामांचा आयडिया दिली मामांना.
पालखी, हे लय भारी बाबा, हे तर लय भारी आहे.
तर हे बघू शकता संत तुकाराम महाराजांचं पगडी.
आणि हे बघा दोन बेटाचं स्वामी समजला. हे घालायचं का?
हम्म.
हे घालायचं प्रयत्न करतोय.
आणि हा हे कुणाचं सांगा बरं?
अं, पालखी
नाही, खंडोबाचं.
खंडोबा रायाचं.
खंडोबाचं.
आणि तो चंद्र किती छान केलेलं आहे, बघू शकता.
वा
हा मस्त असं केलेलं आहे, एक नंबर. हे खंडोबा आणि हे संत तुकाराम,
पप्पा, हे काय असतं?
टिळक टिळक
हे कृष्ण.
हे बसून बघायचं पप्पा, हे बसवायचं.
टिळक.
हम्म
चल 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 ये पहिला ऑरेंज ऑरेंज नाही पहिला आपण हे बसवूयात, हे बसवूयात.
हे आपण टिळक म्हणू शकतो.
अरे ते दिवाना.
आता आता अजून बॉक्समध्ये अजून काय सांगू का तुम्हाला? थोडंसं मागे सर. ते आहे स्वामी समर्थांना साईडला तक्का. हा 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 असं साईडला.
हे बघ असं टेकायला, असं टेकायला इथे.
हा बघू शकता.
हे बघा असं इथं एक, इथे एक. हे बघा असं इथं एक.
हम्म हो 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 हे तर खूपच मस्त आहे, अप्रतिम.
वाव, किती भारी दिसते.
हे असे दोन तक्का आहे.
स्वामीला लेस
हे स्वामी समर्थांना दोन साईडला दोन चार बनवले
आय नाही लेस, स्वामी समर्थला लेस. हे ब्लू कलर घालायचा, ब्लू कलर घालायचा.
आणि
बघू कलर सरक कितीची मध्ये
आपण ना कोणतं घालायचं? पिंक. पिंक, हा पिंक घालूया, पिंक घालूया. किती छान दिसतंय.
व्हाईट कलरचा आहे, त्याच्यानंतर
ज्येष्ठ एकादशीला घाला.
पिंक कलरचा आहे,
अजून green
green.
Green
green colour,
red colour
red colour,
अशी घालूयात आपण.
maroon colour,
हे बघ अशी घालूया दीदी. हे बघ
orange colour.
अरे वा वा वा.
हे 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 एक number. One two three four five six आणि प्लस हे सेवन, म्हणजे आठवड्यातले सातही दिवस आपण समर्थांना नवीन नवीन कपडे घालू शकतो.
पप्पा, आपण असं घालायचं. असं थांब ना, हे असं घालायचं आणि हे घाल
आता बघू शकता या ठिकाणी हे फेटा आहे, फेटा त्याचबरोबर हे बघू शकता किती छान असं मॅचिंग आहे आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांच्या साईडला असं तक्का.
असं लावायचं.
आता हे एक मॅचिंग झालं. अजून एक तुम्हाला दाखवू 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 काय दाखवू.
गुलाबी आहे का? गुलाबी आहे.
हा
अजून हे पण मॅचिंग असतंय, हे पण मॅचिंग
हे इथं आहे मॅचिंग,
मॅचिंग.
तरी आपण मॅचिंग म्हणू शकतो असं.
माता बोलो जय महादेव.
सगळेच घालून बघणार मी आता. वन बरोबर आहे ना?
हम्म.
हे मस्त बसलंय बघ. का चुक
बरोबर.
हे इकडे साईडला असतंय का?
नाही.
आता ही एक आहे पगडी.
बघी.
हे डोळ्यावर येतात गले. हम्म, मस्त.
सही ना फुल का होते जाहीनाथ.
हा, हे परफेक्ट बसलं.
जाईनाथ बोलू.
हम्म, लावू नंतर तेच काय.
सहीनाथ बोल जयनाथ शिकी शिकी टेम्पल तुझे टेम्पल
हम्म, ते नाही, ठीक आहे.
नंबर त्याची कंबर सर फेटा बघले तर घाला, फेटा तर घाला.
हम्म.
वा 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 वा.
हम्म, आता बरोबर.
हा किती मस्त दिसतंय स्वामी समर्थ. किती गोड दिसतंय स्वामी समर्थ.